Good morning all of you भावांनो. तर भावांनो, आपण चाललो आहे आज रानात. तर आपल्याला आहे आज रानात काम भावांनो. काय झालं आहे, रानात <clears throat> काम आहे, ट्रिप आहे का असा करायच्या त्या. काल भावांनो सरी बिरी काढून घेतली तुम्हाला. काल मी स दाखवतो मी सरी ही सगळी काढलेली. तर भावांनो, तर चाललोय आपण रानात. ही वर गिंबल थोडं मोठं करतो जरा दिसल म्हणून. हां, तर चाललोय भावांनो आपण रानात. हा का पाण्याची बाटली घेतली, पिशवी घेतली आणि चाललोय. तर भावांनो, जाऊया आता रानात आपण. तर आता तुम्हाला दाखवतो रा- रानात काय तुम्हाला सगळं मला काम करताना सगळ्या गोष्टी शेअर करीत भावांनो. तुम्हाला काय म्हणते भावांनो, मी जी लाईफस्टाईल जगतोय ती तुम्हाला शेअर करणार आहे म्हणतोय. मी जी लाईफस्टाईल जगतोय ती तुम्हाला शेअर करणार आहे म्हणलं का नाही तुम्हाला. हम्म. कसं असतं भावांनो, माणसं रिअल कॉन्टे कॉन्टेंट, जेन्युअन कॉन्टेंटला फा फॉलो करत नाही, ती स्किप करतात आणि जातात निघून. आपलं भावांनो रिअल कंटेंट आहे तर रिअल का <clears throat> सगळं आहे, रिअलिटी दाखवतो तुम्हाला मी. मी काय बा सगळं कॉपी करत नाही ना काय नाही. माझं हा हर कोणता ज्या त्या ब्लॉगमध्ये सांगत असतो मी की आपलं रिअल कॉन्टेंट आहे भावांनो, स्किप करू नका. आपल्या भावाची मेहनत बघा तुम्ही. मी तुम्हाला काय फेक काय तू सुद्धा दावत नाही भावांनो, मी काय सुद्धा फेक दावत नाही भावांनो. हाय ही रिअल कंडिशन, रिअल लाईफस्टाईल दाखवतोय मी तुम्हाला. हम्म. आपण जर जर मी कोणाचं कॉ कॉपी करत असतो, कोणाचं मा घेऊन टाकत असतो ऑनलाईन माझ्या यूट्यूब चॅनलवर, मग तीच त्याला तुम्ही फॉलो केलं असतं. हम्म, त्याला न स्किप करता तुम्ही मा सबस्क्राईब केलं असतं सगळ्या. पण भावांनो, मी जशी लाईफस्टाईल जगतोय जशी लाईफस्टाईल जगतोय म्हणजे आता काय काम करायचं आज ती नाही ती सगळं दाख दाखवतोय मी तुम्हाला. भावांनो, यूट्यूबवर कॉन्टेंट टाकायला माणसं विचार करते ती, आज उद्या कोणचा टाकायचा, आज कोणचा टाकायचा. पण आपल्याला कॉन्टेंटची कमी नाही भावांनो. मी काय म्हणतोय, आपल्याला कॉन्टेंटला कमी नाही. हम्म. जी रिअल दाखवतोय ती दाखवणार ना मी. आपण काय फा दुसरं ब- काय दाखवणारच नाही. आपलं टार्गेट आहे बघा दोनशे बेचाळीस दिवसाचं, आता ते तीनशे बेचाळीस दिवसाचं. हम्म. तीनशे बेचाळीस दिवसाचं टार्गेट आहे आता, मला खरं सांगतो बघा. हां, त्याच्यामुळे लाजायचं नाही काही नाही, कोणत्याही क्षेत्रात असं तुम्हाला मी ज्या त्या बा- वेळेस सांगत असतो, लाजायचं नाही बघा. लाजला की वाजला. कमी पल्ल्या कोण आणून देत नाही भावांनो. मी काय म्हणतो, कमी पल्ल्यावर कोण आणून देत नाही, हे ध्यानात ठेवा. हम्म.
कमी पडल्या भावांनो कोण आणून देत नाही. तर भावांनो आलोय रानात, तुम्ही बघत असाल. बघ आता त्या दिवशी आपला ब्लॉग ह्यात केलता, खोडाकलेलं खोडाकलेलं दाखवलं तुम्हाला. आता आलोय रानात आपल्या. तर आपल्याला काय करायचं आहे, आज ड्रिप हातरून घ्यायची. हां, फोन येतोय मित्राचा, पण आपल्याला आपलं ब्लॉग इम्पॉर्टंट आहे असं. तर आता काय करूया, तर आता तुम्हाला दाखवतो मी सगळं कसं करायचं आहे काय. ब्लॉग आपलं चालू आहे त्यामुळे आता मी काय उचलू नाही शकत फोन. तुम्हाला दाखवतो भावांनो. हो का आपण चाललोय, पाण्याची बाटल वेगळी आणली भावांनो. हो का पिशवीत पाण्याची बाटल आहे. आज आपल्याला ड्रिप हातरताना ड्रिप हातरताना तुम्हाला दाखवतो मी. ड्रिप हातरताना मी दाखवेल मी काय करतोय काय नाही सगळं तुम्हाला दाखवणार भावांनो. मी काय तुम्हाला कोणतं बी गोष्ट मा कॉपी पेस्ट नाही म्हणजे का फेक नाही दाखवणार. ड्रिप आहे करायचेत ना? होय ना, काय म्हणतोय फादरला विचारतोय मी. ड्रिपा टाकून घेऊ की आज? आ काय म्हणतोय? ड्रिपा ड्रिपा टाकून घेतली असती मग ह्या.
कोणत्या त्यात होय
हा
पाणी देऊ आधी, त्यात पाणी देऊ.
मोकळं होय,
हा, मोकळं पा दहा चालतंय पाणी. काय करू, मोकळं पाणी
फटाफट फुटाफुटी होणार हो.
नाही फुटत.
हां
त्याच्यातलं हे करू, मटेरियल टाकलंय गार होईल.
हां हां
आता सुकलं की चांगलं.
होय, पाण्याला आलं पाण्याला आलं.
हम्म? काय करू, नदी चालू करू, इथं सोडू.
हां होय, हां हां चालतंय
हो. तिकडं तिकडं बारा फुटावर
चालतंय. आता काय करायचं मग?
टाकलं ते
त्या बसवायच्यात आणि त्यात लागण करायची का मग?
लागण करायची. कोण सोडून
लागण केल्यावर ड्रिप हाताळली असती का?
काय करायचं
होय, मग कुठं दाणा आत नाही ह्यात सरटून टाकायचे का डोम्यावरून टाकायचे? चला मग कोणतं तर करा करू.
आधी बी टाकली चालते काय शी करून येऊ की आधी चालू करून घेऊ, पाणी सोडू, चालू करू, पाईप जोडू, तिकडून सुरुवात करू भिजवायला.
चला काय काय हां
आणि ती ती उघडीच ठेवू, पुन्हा बसू.
हां
बिया पण बियाणं ओलं होईल, बियाण्यात लोक सोडायचं तेवढा कट सोडू.
कॅनव्हास करा मग, चालू नसते कॅनव्हास का?
ह्या नदी यूज करायला लागेल, उरकणार नाही. त्यानं जोडू करायचं.
लाईट नाही पण आज.
हम्म, चालू आहे आता, चालू आहे की बल लागत नाही.
तुला लाईट नाही? होय होय,
हा, बल लागत नाही आपला, बल गेला पाहिजे.
काय माहिती काय माहिती
हम्म? आता घरी लाईट होती आपल्या, बघितलं
भगीरथ लावली मी.
होय, लाईट कसं काय
हां काय माहिती.
असेल.
हां, पाणी चालू आहे, बघावं लागेल. बाळू पाणी घेते.
हो.
बाळू बरोबर चालू आहे. हो नाही मग तुझं बटन मार.
होय होय. तर भावांनो, तर आपल्याला आज ड्रिप काय हातराय नाही. त्या फादर म्हणते की डायरेक्ट एकदा भिजून घेऊ, नंतर पाणी सोडू. तर काय करतो, हे पिशवी घेऊन जावा की पाण्याची. मग आता त्यातलं जावा मसोबाच्यातलं हातरू, मग मसोबाच्याच हातरू मग ड्रिपा मग. तर काय करायचं, मी आता पा पाणी बघायला चाललोय. आपल्याला आज एकाच तुकड्याच्या ड्रिप हातरायचे. हा का हे दिसतंय माझ्या मागचं दिसतंय का, त्याला एक पा एक पाणी द्या देऊन भिजवून काढायचे, एक पाणी देऊन भिजवून काढायचे. तर काय करूया आपण, पाणी बघून येऊ. पाणी हे तर शेजारचं पाणी चालू आहे का ते बघून येऊ. <laughs> कसं आहे, लाईट घरी आहे पण मी ते आता सिंगल फ्यूज असते ना, सिंगल फ्यूज जोडलेले आहे. ते आता बा लाईट थ्री फेज आहे का बघावं लागेल. मीटरमध्ये येताना मी लक्ष दिलं नाही, पण मीटरमध्ये लाईट हा हो होते, वायफाय चालू होतं ना, पण लाईट आता थ्री फेज आहे का सिंगल आहे ते बघावं बघावं लागतंय. त्यात फरक आहे. हां, पाण्याची लाईट आहे का का कशाची लाईट आहे ते बघून येऊ. त्यामुळे ना आलो जा बघतोय मी. भावांनो कसं सांगा तुम्हाला, मी रिअलिटी कंटेंट टाकतोय बा. तुम्हाला काय म्हणतोय मी, रिअल कंटेंट टाकतोय तुम्हाला मी. हां, त्याच्यामुळं रेट एअरवॉलमधनं तर निघतंय बरं का, पण आपलं ते रोडला हिचा पाणी निघतं ना पाईपात ना, ते तर बघूया आपण. तर दाखवतो तुम्हाला भावांनो मी का चाललोय आता. भावांनो आपले तुम्हाला एकदा दाखवतो, आपल्या घराजवळ धरण आहे उजनी धरण. उजनी धरणाचा ब्लॉक करणार आहे भावांनो थोड्या दिवसात मी. आता ही रानातली सगळी काम बिम झालं ना सगळं निवांत, तर उजनी धरणा आपण ब्लॉक करू भावांनो. सगळं तुम्हाला उजनी धरण फिरून चप्पा ना चप्पा दाखवतो भावांनो. फक्त आपल्या भावाला सपोर्ट करा रे भावांनो. बा तुम्ही जर सपोर्ट केला ना मला इतकी मोटिवेशन भेटते ना. मोटिवेशन म्हणजे काय, तुम्ही फक्त मला सपोर्ट करा, मराठी भावाला सपोर्ट करा. बघा मग तुम्हाला सगळं इलाका फिरून दाखवतो. हे सगळा म्हणजे सगळा इलाका फिरून दाखवतो तुम्हाला. तुम्ही फक्त मला सपोर्ट करा, दुसरं काय नाही रा. तुम्हाला आता भाव आलोय तर तुम्हाला दाखवतो आता. हा हे तुम्हाला दाखवतो, पलीकडे कॅनल आहे, तुम्हाला कॅनल बी दाखवतो तुम्हाला. आता आलोय तर भावाला दाखवायचं, भावाला नाही म्हणले कुणाला दाखवायचं. तर तुम्हाला भावांनो दाखवतो आता. तर हो का, हो हे दिसतंय कॅनल माय मागं, मग मी हात करतो ते आता तुम्हाला. हे कॅनल आहे सगळं हे दिसतंय, हे रोड आहे भावांनो, हे उजनी धरणाचा रोड आहे. आपल्या शेतानं खाली गेला या. हां, पाणी तर नाही चालू आता, पाणी बघायला आलतो इथं. लाईट मग आता कोणची काय का आता थ्री फेस नाही वाटतंय आता. तर बघू भावांनो काय आहे कोणची आता असेल ते असेल.
भावांनो मी काय म्हणतोय तुम्हाला, आपली जशी लाईफस्टाईल आहे तशी शेअर करतोय मी. तुम्ही फक्त आपल्या भावाला सपोर्ट करत जावा रं. हां, माझे रिअल कंटेंट असतं रे भावांनो. मी काय फ कोणचं फ फालतू टाकत नाही, फेक टाकत नाही, कॉपी करण्याचं करत नाही. आपलं हाई लाईफस्टाईल जो रोजचे सांगतो तुम्हाला. फक्त आपल्या भावाला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करत जावा, इंस्टाग्रामला फॉलो करत जावा. Dhiraj Jadhav त्र्याहत्तर ऑफिशियल बॉय माझी आयडिया भावांनो. तुम्हाला हाई मी लाईफस्टाईल जगतोय भावा. माझ्या मागणं सगळी झाडी झोडपेच आहे, ते आता ही वाट आहे मधनं सगळे वाटतनं चाललोय मी. तुम्ही बघून घ्या, बघत असाल मी जी जी रोजची लाईफस्टाईल आहे तुम्हाला मी दाखवतो भावांनो. माझी जी जे जीवन आहे सगळं मी दाखवणार भावांनो. तुम्हाला मी काय लपवून ठेवणार नाही. फक्त तुम्ही आपल्या भावाला सपोर्ट करा, दुसरं काय नाही रे माझं बोलणं. तुम्हाला तेवढंच सांगत असतो मी. हम्म. फक्त आपल्या भावाला सपोर्ट करत जावा तुम्ही. आणि तुम्ही पण मी म्हणतोय तसं तुम्ही करायला बी लागलाय भावांनो, धन्यवाद तुमचं बी. तुम्ही आपल्या भावाला सपोर्ट करायला लागला, तसं काय विषय नाही. आपले सबस्क्रायबर वाढत चालले तर त्यामुळे भावांनो तुमचं खूप खूप आभार. तर भावांनो आपण आलोय आता रानात, मोटर तर काय चालू नाही, तर बघूया आता आपण काय विषय आता. तर तुम्ही फक्त बघून घ्या. नाही आ कॅनवरची का येऊ करून. तर भावांनो आपण काय करू आता, तिथे एक आमची कॅनवरची मोटर आहे, तुम्हाला दाखवतो कॅनवरची मोटर बी. मोटर चालू करून दाखवतो तुम्हाला. मोटर आता चालू करूया आपण आता, तुम्हाला दाखवतो भावांनो. हम्म आता चाललोय कॅनलवर, तुम्हाला दाखवतो आता. <clears throat> माणसं काय करते ते भावांनो, <clears throat> content कोणचा करायचा ते सुचत नाही माणसांना. कंटेंट कोणचा टाकावं कोणचा नाही, काय विषय आहे तिथं माणसांना सुचत नाही भावांनो. पण आपल्याला कंटेंटची कमी नाही. तुम्हाला काय म्हणतोय, आपल्याला कंटेंटची कमी नाही, त्यामुळे हे ध्यानात घ्या भावांनो. आता मी काय करतो, नळाची मोटर चालू करायला चालू आहे. नळावर एक मोटर आहे ना, हम्म नळाची मो मोटर चा चालू करायला चालली आता. तर तुम्हाला दाखवतो आपली मोटर बी भावांनो. तर आता काय होते, कॅनल सुटलाय आता, गिंबल खाली नेते का नाही बघतो आता. <clears throat> खाली घे नेलं म्हणजे गिंबल खाली पडायचं, पाण्यात पडायचं. उतरा येते बरं का, पण आता एक हातात असं गिंबल धरून चालू करायचं, तिथं थोडं रिस्कीच आहे. बघू तरी आपल्या भावांना प्रयत्न का, भावांसाठी काय पण रे, भावांसाठी काय पण आपल्या भावान तुम्ही मग आपल्या साथ दिले, तुम्हासाठी मी दावत नसतो वर. हे असा विषय आहे का भावान? तुम्ही मला साथ देताय म्हणजे तुम्हाला मी सगळं आपली लाईफस्टाईल जी आहे ती दाखवणार, त्याला काय. बघू आपण भावांनो. कॅनल तर फुल भरून चाललाय, वाहत्या फुल भरून. बघा माझ्या मागं कॅनल आहे, हो का, हे कॅनल आहे भावांनो. तर आता कसं आहे विषय, तर आता गिंबल घेऊन उतरणं, दोन्ही हात धरून उतरावं, खाट्यात आहे खाली. मला दाखवतो मी सगळं. मोटर आहे खाट्यात, तुम्हाला खरं हाय रिअलिटी दाखवणार आहे भाऊ. हो का, इथनं उतरायचं थोडं रिस्क आहे, पवायचा विषय नाही काय. मोबाईल सकट गिंबल खा खाली जाईल, उतरणं हो का सगळं उतराय हे येत नाही. तर मी काय करतो, गिंबल सेट करतो इथं दोन मिनटं भावानं. तुम्ही फक्त इथं मी काय करतो, गिंबल सेट करतो भावानं. मी तुम्हाला आलेलं दिसेल, मी फक्त बघत राहा. गिंबल बसवतो मी. हां, तर भावानं तुम्हाला मी माझा काय चेहरा दिसत नसेल, आपण फक्त मोटर चालू करण्यापुरतं खाली चाललो गिंबल बसून. तर आलो मी चालू करू भावानं, फक्त बघत राहा. आयो हाताला लागतंय रे भावानं. बघत असाल तुम्ही किती रिस्क आहे खाली उतरायची. बघा हाताला बी लागलं माझ्या, कसले रिस्क. आणि असले रिस्क मध्ये मोबाईल घेऊन जाणं म्हणजे सोपं नाही, लय रिस्क काम आहे हे. बघा खडा किती आहे तिथं, मोबाईल हो का हा चढताना हाताला बिताला लय लागते ते, त्यामुळं लय रिस्क कोणत्या गोष्टीत घ्यायची नसते भावानं. हम्म आपल्याला जेवढं होतं ना तेवढंच करायचं, लय रिस्क गोष्टी करायची नसते त्या. तुम्ही इकडे ध्यानात द्या. हम्म चाललो होतं भावानो. हो का रक्त सुद्धा आलं तुम्हाला दिसत असेल. हो का हो का हो का हो का मी का तुम्हाला फा फालतू दाखवत नाही, तुम्हाला आता कॅमेऱ्यातनं दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण हो का लागले किती हाताला वर चढताना. गिंबल सकट जर गेलो असतो खाली तर मोबाईल बी खाली, सगळंच खाली, घसारगुंडे आहे होतेत ना. तर बघा लागलंय कसे, तर असू दे आपल्या भावांसाठी काय पण. तर तुम्ही फक्त बघून घ्या भावांनो. आपण चाललोय आता तिकडं, मोटर चालू केली आता. हम्म मोटर ही चालू केली आता. तुम्हाला भावांनो व्हिडिओ थोडा मोठा होईल बरं का आजचा, <clears throat> video मोठा होईल. ड्रिप हातरान तुम्हाला सगळं दावायचं आज, त्यामुळं ड्रिप हातरताना तुम्हाला मी दाखवणारच आणि होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. मी होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करील मी. असं गोष्ट नाही की तुम्हाला मी ना नाही दाखवणार, होईल तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. तर आता आपण चाललोय इकडं खा खाली मोटर बेटरचा चालू केली आपण आता. तर आता काय करूया, जाऊया खाली आता वाहन. तर आता पुन्हा गाडी आली, साईडला होऊ आपण आता. हो आपण आलोय आता रानात. पाणी बिणी फादर लावलं असतील खाली, फादर आहे खाली.
पाणी बी लावलंय भावांनो, तुम्हाला पाणी बी चा- चालू केलं आता, मला दाखवतो पाणी चालू केलं तर. तर बघून घ्या फक्त आता तुम्ही, तुम्हाला दाखवतो चालू केलं पाणी बिल. हम्म पाणी बी चालू केलं भावांनो, तेव्हा तुम्हाला पाण्याचा आवाज बी येत असेल. हम्म दाखवतो तुम्हाला. हा बा पाणी बिणी सगळं चालू केलं. आता पाणी लावायचं कुठं आता नेमकं लावलं बरं का तिकडं, लावलं तिकडं, आता लावलं तिकडं. आता बघू बाबा इथं पाणी लावले, तुम्हाला दाखवतो मी. इथं पाणी लावले आपण, तुम्हाला दाखवतो वरनं दिसत पाणी इथं लावले. तर आता काय करूया, पाणी तर लावून झाले सगळं. आता ड्रिप आहे हातरायच्यात, आता ड्रिप कुठल्या हातरायचे तुम्हाला सरी काढलेलं दाखवतो भावांनो. सरी काल काढून झाले. तर काय करूया भावांनो, तुम्हाला सरी काढलेलं दाखवतो मी. तुम्हाला म्हणलं खोडकायचं तेव्हा ह्या नुसतं रोटरला होतं तुम्हाला म्हणलं का? हो भावांनो, सरी बिरी काढली सगळी आता. हो सरी बिरी काढली सगळी आता, सगळी सरी काढून झाली. तर तुम्हाला काय सांगतो आता, सरी बिरी काढून झाली सगळी. तर आता काय करूया, आता हे काय सरी काढली, ह्यात ड्रिप हातरायच्या त्या, ह्यात हातरायच्या तर ड्रिपा. तर आता ह्यात हातरायच्या तर ड्रिपा, आता ड्रिप आता ह्या तर डोंब्या हातरायच्या त्या कुठं हातरायच्या आता फादरचे कुठं बोलते त्याच्यावर हातरू आपण आता. त्यात काय विषय ना, आपण जास्त डोकला लावत नाही भाऊ, काय असेल ते फादरच्या म्हणणे असतं आपण. हम्म मग आता इथं मग डोंब्या हातरायची का डोंब्या हातरायची का सरीतून टाकायची आता बघू आता कसं मग फादरचे म्हणते त्याच्यावर आता डिपेंड डिपेंड आहे. भावांनो तुम्हाला मी रिअल आहे ती लाईफस्टाईल शेअर करतोय भावांनो. आपण कोणाचं कॉपी करत नाही, कोणाचं फेक शेअर करत नाही ना काय नाही. आपली आहे ती रिअल लाईफस्टाईल तुम्हाला शेअर करतोय भावांनो. त्यामुळे तुम्ही हे एवढे ध्यानात घेत जावा. तुम्हाला मी काय म्हणतोय, आपली हाय हे लाईफस्टाईल तुम्हाला शेअर करतोय भावांनो. तुम्हाला तुम्ही बघून बी घेत असता, मी तुम्हाला हाय ही लाईफस्टाईल मी शेअर करतोय मी. हम्म तुम्हाला मी काय कोणचं लपवत नाही काय नाही, तुम्हाला सगळं हाय जसं बोलतोय तसं बोलतोय. आपले रे जसं रोजचं बोलणं आहे तसंच बोलतोय भावांनो. मी काय कुठलं मग फेकत नाही ना काय नाही.
तर तुम्ही बघून घेत असाल, मी जसं बघा घरच्यांना बोलतो तसंच मी व्हिडिओमध्ये बोलतो. काय मी का कुठलं कोणता शब्द असं टाळत नाही ना काय नाही, हाय रिअल रिअलिटी तुम्हाला मग बोलतो मी भावांनो. तर तुम्ही आपल्या भावाला सपोर्ट करा, आपल्या भावा मराठी माणसानेच मराठी मा माणसाला सपोर्ट केला तरच मराठी माणसं पुढे जातील भावांनो. तुम्हाला वारंवार सांगणं आहे माझं, तुम्ही अजून बी लक्षात घ्या, मराठी माणसानेच मराठी माणसाला सपोर्ट केला तरच मराठी माणसं पुढं जाऊ शकते ते भावांनो, हे ध्यानात घ्या. मराठी माणूस पुढं चालला तर मराठी माणसाने त्याला सपोर्ट करा, मराठी माणसाला खेचायचं नसतं भावांनो, खरे मराठी माणसाने सपोर्ट करायचं मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी, हे ध्यानात घ्या भावांनो. भावांनो का तुम्हाला दाखवतो आता ड्रिप कुठल्या हातराच्या त्या, हे ड्रिप बांधणं सगळं ड्रिप आहे त्या, ही ड्रिपा घ्यायच्या त्या आता, ड्रिपा घ्यायच्या त्या आता मग सगळी एक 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 हातरायचं आहे. तर आता का काय करायचं भावांनो, एक आता मग सगळं आता गोल हातरायचं आता. तर भावांनो एक आपण भेटूया पाच मिनिटानं. तर बा भावांनो आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करीन कधी क करत जावा, व्हिडिओला स्किप करत जावा भावांनो. आपण हाय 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 रिअल कंटेंट असते भावांनो. तर आता काय तर बंडल काढायचे, आता गिंबल हे एक हातात धरायचं नाही. तर भावांनो तुम्हाला दाखवतो मी ड्रिप पुढं वाढताना गिंबल मी हातात धरेलच. तर तुम्ही फक्त आपल्या भावाला सपोर्ट करा, फॉलो करा भावांनो. आपलं फक्त तुम्हाला फक्त पाच मिनिटासाठी मी थांबतोय आता. तर भावांनो आता पा ड्रिप हो का हे ड्रिप घ्यायचे ना, हां हातरायचे दादा. तुम्हाला फक्त मी गेम एक सरीला मी गे गिंबल हातात घेऊन जाणार आहे, नंतर तुम्हाला फास्ट मोशनमधनं सगळं तुम्हाला दिसेल मी काम करताना सगळं. हां तर भेटूया भावांनो नंतर एक पाच मिनिटांनी भावांनो. तर भावांनो आपण हा का हात ड्रिप तुम्हाला मी आता <clears throat> आता हा का माझ्या हातात आहे ड्रिप, तुम्ही बघून घेऊ शकता. हां बघा सामान्य मी हातावरती ड्रिप भावांनो, हा का माझ्या हातात आहे ड्रिप. तुम्हाला भावांनो कसे कसे हातावरती मी दाखवतो आता. एकदा हे गिंबल सेट केलं परत हाल होत नाही. आता कसं होतंय मागं बघावं लागतंय, गोतडा बितडा होतंय का बघावं लागतंय. <clears throat> तर काय करतो आता, हे तर गिंबल का कुठं तर सेट करतो, म्हणजे सगळ्या ड्रिप तुम्हाला हातरताना मी दिसेल. त्यामुळं आता मग <clears throat> पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो मी वळताना दिसत असं हो का माझ्या हातात आहे ड्रिप. ड्रिप हातावरती भावांनो तर बघून घेऊ शकता आपण हा हातावरती ड्रिप. भावांनो कष्ट करायला लाजायचं नाही रे भावांनो, कष्ट करायला लाजायचं नाही. तुम्हाला अजून बी ध्यानात घ्या, कष्ट करा तुम्ही कोणत्या क्षेत्रात असू द्या भावांनो, लाजू नका, कष्ट करायला लाजू नका. कंपल्ल्या भावांनो कोण आणून देत नाही, एवढं ध्यानात ठेवा. हम्म कोणत्या क्षेत्र असो भावांनो, भरती असो, इंजिनिअरिंग असो, कोणचं बी असो, एल एल बी असो, कोणचं बी क्षेत्र असो भावांनो, व्यवसाय असो, शेती असो, कोणचं बी क्षेत्र असो, मेहनतीशिवाय पर्याय नाही बरं का भावांनो. हे ध्यानात ठेवा.
मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो, हे अजून बी ध्यानात घ्या. तुम्हाला तुमचा भाऊ अजून बी सांगतो मी तुम्हाला, मेहनत करायला लाजू नका. कोणत्या बी गोष्टीत असं भावांनो, मेहनतीशिवाय पर्याय नाही भावा. मेहनत केली तरच आहे तो गोष्टी, नाही तर मेहनतीशिवाय पर्याय नाही बघा. हे ध्यानात घ्या अजून भावांनो, मेहनत केली तरच कोणत्याही क्षेत्रात यश आहे. <clears throat> त्यामुळे भावांनो ध्यानात घ्या, मेहनत करत राहायची बघा. एक ना एक दिवस यश भेटतं भावांनो, यश एक ना एक दिवस भेटतं, हे ध्यानात घ्या. हम्म बघा आलोय आता कोपऱ्याला भावांनो. एकदा भावानं गिंबल सेट केला ना तुम्हाला बा आता बा फुल व्हिडिओ बा पटपट पटपट पट तुम्हाला काम करताना दिसेल तुम्हाला. तुम्ही आता एवढी एक नळी आवडून दाखवताना दाखव म्हणलं, एकदा गिंबल सेट केलं की काय ना तुम्हाला पट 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 सगळं काय दिसेल. हो का, मी टाकली नळी खाली दिसली असेल. तर आता जातोय वर. आता काय करतो, आता एका ठिकाणी हे गिम्बल्स सेट करतो. मग गिम्बल्स सेट केलं म्हणजे हो भावांनो, नळी बा वर आली ते खा खाली सारावं लागते, कारण की ड्रिपनं सगळं ओलं करावं लागतंय ना. हम्म हो तुम्ही बघत असाल मी सारतोय नळी, नळ्या सारावं लागते का, त्याच्यामुळेच तुम्ही बघून घेऊ शकताय. हां बघून घेऊ शकता भावांनो. आता एकदा गिम्बल सेट केलं भावानं, व्हिडिओ मोठा होईल बघा आजचा ना. आपलं काय काम आहे सगळं तुम्हाला दिसेल. हां एवढं एक ध्यानात घ्या, मी काय काम करतोय भावानो हे तुम्हाला दिसेल सगळं. तर भावानो मी काय करतो आता, गिम्बल तिथं सेट करतो मोसवापाशी. मी काय होईल, मी खाल्लं दिसणार नाही तुम्हाला, वरनं मोसवापाशी आले गिम्बल तिकडं तोंड करा येते, नंतर सगळं का दिसेल तुम्हाला. मी वर आले तर दिसेल तुम्हाला, वर आलेलं तर दिसेल. तर भावानो मी लावतोय आता बॅक कॅमेरा, तुम्हाला सगळं दिसेल. तर भावानो लावतो मी आता बॅक कॅमेरा. तर भावानो लावतोय आता. तर भावानो गिम्बल आपण केलंय सेट, तुम्हाला फक्त खालचं दिसणार नाही भावानो, मी तिकडून नळे येताना दिसेल तुम्हाला. आता वडील दिसत असतील तिथं आहे तर मी आता इकडून खाली जाणार व वर येणार, तुम्हाला फक्त दिसेल वरतनं फक्त दिसेल भावानो, कारण गिम्बल आता मी इथे सेट केलंय. तर तर मी आता काय केलंय, गिम्बल केलंय सेट. तर फक्त फक्त बघत राहा तुम्ही.
तर भावांनो, आपलं गिंबल पडलं होतं, <clears throat> गिंबल पडलं होतं, मी मी उचलला मोबाईल आता. तर भावांनो, बघितलं तुम्ही कशी मेहनत करतोय हो का? तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. मग आता हा सगळ्या आता हातरून चालू आहे, हातरावी चालू आहे. तर भावांनो, आता <clears throat> आपला ब्लॉग खूप मोठा व्हायला लागलाय, त्याच्यामुळे भावांनो व्हिडिओ कसा वाटला आजचा ब्लॉग? आपले इंस्टाग्रामचे I D भावांनो धीरज जाधव त्र्याहत्तर ऑफिशियल बॉय, इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. मराठी माणसानंच मराठी माणसाला सा सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो. आपलं रिअल कंटेंट असते ते, आपण काय फेक टाकत नाही. रिअल कंटेशन रिअल जेन्युइन ब्लॉग असतात भावांनो. आपण काय को- कुठलं कुणाचं कॉपी पेस्ट करत नाही ना काय नाही भावांनो. तुम्ही एवढे ध्यानात घ्या भावांनो. आपल्या बा भावाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं ऑप्शन दाबा भावांनो. आपले रोजचं ब्लॉग तुम्हाला आधी पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. तर भावांनो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.